लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
तांबरवाडी राजेवाडी येथील लालगीर महाराज मठातील गोपाळकाला संपन्न. परमपूज्य लालगीर महाराज मठातील काल्याला आमदार अभिमन्यू पवार यांची उपस्थिती. मंदिर बांधकाम व सुशोभीकरण करण्यासाठी दहा लाख निधी देण्याचे ग्रामस्थांना आश्वासन. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तांबरवाडी राजेवाडी गावातील ग्रामदैवत परमपूज्य लालगीर महाराज मठात गोपाळकाला कार्यक्रम संपन्न झाला. गोपाळकाला गोड झाला, गोविंदाने गोड केला घोषवाक्याने भक्तिमय वातावरणात अवघी तांबरवाडी दुमदुमली. पंढरीप्रमाणे तांबरवाडी गावात भक्तिमय वातावरणात पालखी सोहळा साजरा करण्यात आला. दरवर्षी तांबरवाडी राजेवाडी ग्रामस्थांच्या सहकार्यातून श्रावण मासामध्ये येणारा गोपाळकाला व भारुडे पारंपरिक पद्धतीने साजरी केली जातात. ग्रामदैवत लालगीर महाराज यांच्या गोपाळकाला काल्याचे कीर्तन हबप अवधूत महाराज आष्टा यांच्या सुश्राव्य वाणीतून काल्याच्या कीर्तनाने गोपाळकाला संपन्न झाला. गोपाळकाल्यानिमित्त रुचकर अशा महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. भाविकांनी खीर, वरण, भाकरी अशा रुचकर महाप्रसादाचा लाभ घेतला. तांबरवाडी राजेवाडी येथील गोपाळकाल्याच्या निमित्ताने आमदार अभिमन्यू पवार तांबरवाडी आले असता ग्रामस्थांच्या मागणीनुसार लालगीर महाराज मठ सुशोभीकरणासाठी दहा लाख रुपये निधीची मागणी करताच औसा तालुक्याचे आमदार अभिमन्यू पवार यांनी मठ मंदिर बांधकामासाठी दहा लाख रुपये निधी देण्याचा शब्द दिला. यावेळी अरविंद पाटील, जीवनराव पाटील, भाजप तालुकाध्यक्ष सुभाष जाधव, जिल्हा प्रभारी संतोष मुक्ता, बाजार समिती सभापती चंद्रशेखर सोनवणे, मोहनराव पाटील, सुग्रीव लोंढे, शिवाजी जाधव, दीपक बिराजदार, सरपंच राधाकृष्ण जाधव, उपसरपंच राम बिराजदार, शैलेश बाजुळगे, समाधान बिराजदार, विशाल बिराजदार, गोविंदराव बाजुळगे यांच्यासह तांबरवाडी राजेवाडी गावातील ग्रामस्थ व भाविक भक्त उपस्थित होते.
लालगिरी महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी खास करून मी या ठिकाणी आलो. मला खरोखर अतिशय आनंद झाला. आजचा असा दिवस आहे आपल्या गावामध्ये की सगळ्या लेकी ज्या बाहेर गेल्या त्या लेकाला बाळासह आपल्या गावी येतात, आपल्या गावात आपल्या गावात राहतात. म्हणजे आज सासू, नणंद, सून, जावा सगळ्या एकत्र आलेल्या आहेत आणि खऱ्या अर्थानं आज या गावामध्ये दिवाळी साजरी होते असं मला या ठिकाणी वाटतं. आपल्या सगळ्यांना लालगिरी महाराजांचा आशीर्वाद आहे.
आज खरं म्हणजे काल्याच्या कीर्तनाला मला यायचं होतं, पण निघत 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 वेळ झाला आणि मला यायला वेळ लागल्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आज गोपाळ कालाही झाला. आज सगळा हा महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. अतिशय उत्साह या ठिकाणी निमित्तानं दिसून येतो. खरं म्हणजे ही लालगीर महाराजांचीच कृपा आहे. इतक्या प्रमाणात हा उत्साह सगळ्या तरुणामध्ये, सगळे आबालवृद्ध सगळे एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतात.
हो, एक मिनिट, मला हलवू नका फक्त दोन मिनिट.
अतिशय शिस्तीत कार्यक्रम चाललेला आहे आणि आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की या गावाच्या विकासामध्ये आत्ता दाजींनी मागणी केली की दहा लाख रुपये मंदिराला द्यावं. ही मागणी ह्यापूर्वी झाली तर आतापर्यंत सभागृह होऊन गेला असतं. एवढं मात्र मी तुम्हाला नक्की सांगतो, कारण या गावाच्या विकासामध्ये काहीही कमी केलेलं नाही. ते तुम्हाला रस्ते दिसत आहेत, ते नाल्या दिसत आहेत, ते रोड दिसत आहेत, शेतरस्ते दिसत आहेत, विहिरी दिसत आहेत, गोटे दिसत आहेत. हे सगळे आपल्याच काळामध्ये लालगिरी महाराजांच्या आशीर्वादानं झालेले आहेत. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर होऊ घातलेल्या निवडणुकीच्या मला आज लालगिरी महाराजांचा आशीर्वाद लाभला असं मी मानतो. आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद मला आहे असं मी समजतो आणि दहा लाख रुपयाची मागणी केली आहे. दहा लाख तात्काळ मंजूर करतो. धन्यवाद.
रिपब्लिकन वार्तासाठी औसा प्रतिनिधी जीवन जाधव, लातूर.